बघा, ए हा एकटा दररोज नऊ तास काम करून एक काम सात दिवसात संपवतो आणि बी हा तेच काम दररोज सात तास याप्रमाणे सहा दिवसात संपवतो. तर दोघांनी जर दोघांनी दररोज आठ पूर्णांक दोन छेद पाच तास काम केले तर ते काम किती दिवसात संपेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न अपलोड आहेत गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हटलं तरी चालेल. वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. त्यामुळं कोणताही प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडेल. असं केल्यानं वाघसरची थोडीशी दगदग वाचते, लक्ष द्या. मी जशी अहोरात्र तुमची सेवा करतो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर मांडा. जो प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहे त्या प्रश्नावर पुन्हा कष्ट, लक्षात घ्या. थोडस दगदग वाचते थोडीशी, बाकी काय नाही, असू द्या. हा प्रश्न सोडवायचा कसा? बघा, ए काय करतो? ए एकटा दररोज नऊ तास काम करून काम सात दिवसात संपवतो. गोष्ट एची, दररोज नऊ तास याप्रमाणे काम करून काम सात दिवसात संपवतो, म्हणजे नवा साती त्रेसष्ट तास. ते संपूर्ण काम करण्यासाठी याला त्रेसष्ट तास लागतात. बर, इथं बी मांडा. बी तेच काम दररोज सात तास प्रमाणे सहा दिवसात संपवतो, म्हणजे सात गुणीला सहा बेचाळीस तास ते काम करण्यासाठी या बी ला लागतात. करायचं काय? हा प्रश्न उत्तराप्रत न्यायचा कसा? तर हे त्रेसष्ट आणि हे बेचाळीस याचा लसावी काढायचा. लेकरांनो लक्ष द्या.
आता सात नम त्रेसष्ट आणि सात सकम बेचाळीस, दोन्ही संख्या सातच्या पाड्यामध्ये. आता दोन्ही संख्या तीनच्या पाड्यामध्ये, तीन तिरी नऊ आणि तीन दोन्ही सहा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा असतो गुणाकार, म्हणून सात तीन तीन दोन, सात गुणीला तीन गुणीला तीन गुणीला दोन हा गुणाकार करा संकलित. सात तिरी एकवीस, एकवीस तिरी त्रेसष्ट आणि त्रेसष्ट गुणीला दोन म्हणजे एकशे सव्वीस भाग, त्रेसष्ट गुणीला दोन म्हणजे बेतिरी सहा आणि बेसक बारा, एकशे सव्वीस भाग. हे झालं लेकरांनो एकूण काम, हे झालं एकूण काम. आता पुढचा प्रश्न काय, आता काढू प्रतितास काम, प्रतितास काम किंवा कार्य. याचा प्रतितास कार्य किती, कामाचे एकूण घटक सापडले एकशे सव्वीस. लक्षात घ्या, ए हा ते काम त्रेसष्ट तासात करतो. लक्षात यायला तुमच्याकडे, ए हा ते काम त्रेसष्ट तासात करतो. याचं प्रतितास कार्य काय, तर हा भाग दोन न जातो सर, म्हणजे दोन भाग. बीचं प्रतितास कार्य काढायचं सर आता, मग इथं बी मांडला. कामाचे एकूण भाग एकशे सव्वीस सापडले. बी हे इथं ए आणि बी, बी ते काम बेचाळीस तासात करतो. लक्षात आलं तुमच्या, बेचाळीस तास कसे आले, तर हा बी दररोज सात तास याप्रमाणे ते काम सहा दिवसात करतो, म्हणजे सात सकम बेचाळीस तास एकूण त्या कामासाठी त्या बीला लागतात. बीची प्रतितास कार्य करण्याची कार्यक्षमता काय, भागीला बेचाळीस घ्या. हा भाग तीन न जातो सर, म्हणजे एका तासाला तीन भाग याप्रमाणे हा बी राबतो. आता दोघांचं एका तासाचं, दोघांचं तासाभराचं काम, दोघांचं तासाचं काम किती, तर हे दोन आणि तीन याची बेरीज पाच भाग. लक्षात घ्या, गणित काय म्हणते, दोघांनी दररोज आठ पूर्णांक दोन छेद ता दोन छेद पाच तास काम केले तर ते काम किती दिवसात संपेल. दोघांचं एका तासाचं काम पाच भाग आहे. किती लक्षात घ्या बरं गोष्ट, दोघांचं एका तासाचं एका तासाचं काम आहे पाच भाग. गणित म्हणते जर दोघांनी आठ पूर्णांक दोन छेद पाच तास काम केलं, आता हे आठ पूर्णांक दोन छेद पाच हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण प्रथमतः करणे. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे पाच आठ चाळीस आणि दोन बेचाळीस छेदस्थानी पाच हा भाग जातो लेकरांनो आठ पॉईंट चार न, म्हणजे हे आठ पूर्णांक दोन छेद पाच तास म्हणजे किती तर आठ पॉईंट चार तास. इथपर्यंत गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. एका तासामध्ये हे दोघं पाच भाग एवढं काम करतात, तर दोघे असा प्रश्न मनाशी करा, तर ए आणि बी दोघे आठ पॉईंट चार तासात किती काम करतात किंवा किती भाग काम करतात किंवा करतील. एका तासामध्ये काम करतात पाच भाग लेकरांनो, तर आठ पॉईंट चार तासामध्ये किती काम करतील हा गुणाकार करायचा, दशांश चिन्ह नाही असं समजू. पाच चूक वीस, हातचे दोन, पाच आठ चाळीस आणि दोन बेचाळीस. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह देणे, दशांश चिन्हानंतर चार, शून्याला काही महत्व मोल नसते, म्हणून हे उत्तर प्राप्त होते बेचाळीस भाग. हे दोघ जण आठ पूर्णांक दोन छेद पाच तासामध्ये बेचाळीस भाग एवढं काम करतात. दोघांनी जर दररोज हा शब्द दररोज आठ पूर्णांक दोन छेद पाच तास काम केलं तर ते काम किती दिवसात संपेल सर? आता उत्तराकडे, कामाचे एकूण भाग किती? एकशे सव्वीस. दररोज आठ पॉईंट चार तास म्हणजेच आठ पूर्णांक दोन छेद पाच तास दररोज त्यांनी आठ पूर्णांक दोन छेद पाच तास याप्रमाणे काम केलं तर काम किती दिवसात संपेल? दररोज आठ पूर्णांक दोन छेद पाच तास काम म्हणजेच हे बेचाळीस भाग काम, भागीला बेचाळीस करा, हा भाग तीन न जातो, म्हणून प्रश्नाचं उत्तर काय सर? तीन दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गणित हा विषय सरावाशिवाय कमांडेबल होत नाही. या भावनेतून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो.
ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. ग्रुपमधील कित्येक मुलांना, मुलींना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ, काम, वेग आणि लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.